पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square foot फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
शिंदेच्या शिवसेनेचे मंत्री योगेश कदम हे ठाकरेंच्या शिवसेनेच्या रडारवर आहेत. अधिवेशनापासून गृहराज्यमंत्री योगेश कदम यांना ठाकरेच्या शिवसेनेनं सावली डान्स बारवरून आरोपीच्या कोंडीत पकडलं आहे. आता अनिल परब यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेत योगेश कदमांविरोधात पुरावे सादर केले आहेत आणि कदम यांच्यावर कारवाईची मागणी केली आहे. शिंदेच्या शिवसेनेचे नेते गृहराज्यमंत्री योगेश कदम ठाकरेंच्या शिवसेनेच्या रडारवर असून कांदिवलीमधील सावली बारवरून ठाकरेच्या शिवसेनेने योगेश कदमांवर सुरू केलेली आरोपांची मालिका अद्यापही सुरूच आहे. अधिवेशन दरम्यान ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार अनिल परब यांनी विधान परिषदेत पहिल्यांदाच योगेश कदम यांच्यावर सावली डान्स बार संदर्भात गंभीर आरोप केले होते. त्यानंतर सातत्याने ठाकरेच्या शिवसेनेच्या नेत्यांनी योगेश कदम यांच्यावर आरोप करत हा मुद्दा कायम पेटत ठेवला. याच प्रकरणात सोमवारी राज्यपालांची भेट घेतल्यानंतर मंगळवारी आमदार अनिल परब यांनी थेट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली आणि सावली डान्स बार संदर्भातील योगेश कदमांविरोधातील पुरावे सादर करत योगेश कदमांवर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तर गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी आपल्यावरील हे आरोप पुन्हा एकदा फेटाळून लावलेत. खोटे आरोप करून मला बदनाम करण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप योगेश कदम यांनी केला आहे. पावसाळी अधिवेशन दरम्यान अनिल परब यांनी गृहराज्यमंत्री योगेश कदम यांच्यावर सावली डान्स बार संदर्भातील आरोपांचा बॉम्ब टाकला होता. कांदिवली येथे सावली बारमध्ये पोलिसांनी धाड टाकली होती. या धाडीत 22 बारवाला, 22 कस्टमर आणि 4 कर्मचाऱ्यांना पकडण्यात आलं होतं. पोलिसांनी पंचनामा केला असता त्या बारचे परमिट हे ज्योती रामदास कदम यांच्या नावे आहे असा आरोप ठाकरेच्या शिवसेनेचे आमदार अनिल परबांनी केला होता.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.